पुनाळ येथे करिअर गायडन्स सेमिनार संपन्न. ग्रामपंचायत पुनाळ आणि शिक्षणप्रेमी ग्रामस्थ यांच्या वतीने पुनाळ, तालुका पन्हाळा येथील साधना हायस्कूलमध्ये करिअर गायडन्स सेमिनारचे आयोजन करण्यात आले. या उपक्रमाचे नियोजन गावाचे माजी शिक्षक दिनकर नरसू पाटील यांनी केले. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे मा. डी. एस. पवार, माजी सचिव, महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ, कोल्हापूर विभागीय कार्यालय होते. अध्यक्षस्थान सरपंच बाजीराव झेंडे यांनी भूषवले. प्रमुख पाहुण्यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना उज्ज्वल भविष्यासाठी योग्य करिअर निवड ही काळाची गरज आहे, असे मत व्यक्त केले. त्यांनी विद्यार्थ्यांना करिअर निवडताना मानसशास्त्रीय कसोटीचा आधार घेण्याचे महत्त्व पटवून दिले. एस. बी. नाईक यांनी विद्यार्थ्यांना करिअर निवड करताना आपली आवड, स्वाभाविक कल, अभिक्षमता, प्रावीण्य, सुप्त गुण आणि शारीरिक व मानसिक आरोग्य यांचा विचार करण्याचा सल्ला दिला. श्री पी. बी. कोले सर, श्री पी. बी. निंबाळकर सर आणि श्री एस. एस. सुतार सर यांनी देखील करिअर विषयक मोलाचे मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री बंके सर यांनी केले, तर मुख्याध्यापिका सौ. एम. एस. लाड यांनी आभार प्रदर्शन केले. या सेमिनारसाठी साधना हायस्कूलचे आजी माजी विद्यार्थी, पालक, ग्रामस्थ आणि शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. विद्यार्थ्यांच्या भावी यशासाठी प्रेरणादायक आणि मार्गदर्शक ठरलेल्या या कार्यक्रमामुळे सर्व उपस्थित प्रभावित झाले.